कशी आहेस?
मस्त.
चल, आज आम्ही <laughs> लताच्या घरी छानपैकी डब्बापार्टी करायला आलेलो आहोत आणि आता पहिला मेनू लता आपल्याला देणार आहे मस्तपैकी सूप. कोणतं सूप बनवलंयस ग?
मँचो सूप.
मँचो सूप. हे बघा, मस्त गरम गरम, खूप छान.
सगळ्यांच्या फेवरेट. विदाऊट अजिनोमोटो वापरता, खूप हेल्दी हेल्दी, सर्वांच्या हेल्थची काळजी घेऊन बनवलेलं सूप.
वा वा वा, म्हणजे आमच्या सगळ्या सिनियर सिटीजन लोकांच्या तब्येती चांगल्या राहणार आणि ते बघूनच एवढं टेम्पटिंग झालंय की आता तू पटकन ते इथे बाऊल तयार ठेवलेलेच आहेस तू.
चांगल्या राहणार.
आता भूक लागली मी तर.
आता भूक लागलेली आहे, तर आपण सुरुवात करूया. आता तू आम्हाला द्यायला हरकत नाही लता, लगेच लगेच द्यायला सुरुवात कर.
हो, येस. करते करते.
आज आमची डब्बापार्टी खूप छान होणार आहे. बाकीच्या मैत्रिणी सगळ्या येणार आहेत. प्रत्येकीने काही काही बनवून आणलेले आहे पदार्थ, ते आपण सगळं नंतर आपण ते ताट बघणारच आहोत.
ते पण घे नंतर.
म्हणजे तुम्हालाही असं वाटेल की अरे आपण पण डब्बापार्टी करूया. <laughs> ओके. सुचिता, कसं झालंय सूप लताने बनवलेलं?
खूप छान.
खूप छान ना, दिसतंच आहे सगळं. खूप त्याच्यात छान छान काय टाकलेलं आहे.
खूप मस्त, एकदम डिलिशियस.
खूपच छान झालंय, मस्त टेस्टी.
गरमागरम आहे ना, त्यामुळे खूप छान वाटतंय.
एक नंबर.
हम्म, एक नंबर ना.
एक नंबर.
हम्म.
खूप सुंदर लता, खूप छान.
आता मी पण सूप टेस्ट करणार आहे. मला वाटतं असं बघूनच असं वाटतंय की कधी मी, आणि गरम आहे.
गरम आहे.
गरम गरम छान वाटतं.
छान छान.
गरम गरम एकदम मस्त. अजून तर आपल्याला सगळ्या डब्यांचा आस्वाद घ्यायचा आहे. प्रत्येकाने काय काय जेवण आणलंय त्याचा आस्वाद घ्यायचा आहे, त्यामुळे सगळ्यांनी थोडी थोडी भूक ठेवा. एकदम सगळ्यांनी सूप पिऊ नका.
येस, येस. नका. हा, खरंय खरंय.
छान. काय आणलंयस मंजू तू? हे नवीन पदार्थ दिसतोय, कसं? हां.
फलाफल खूप छान लागतं ते.
हां.
हे आपण काबुली चणा असतो ना, ते भिजत घालायचे रात्री.
हां ओके.
सकाळी उठून अं, सकाळी ते काढून ठेवायचे पाण्यातून आणि थोडे कोरडे झाले की त्याच्यात थोडीशी लसूण, हिरवी मिरची, भरपूर कोथिंबीर सगळं टाकून मिक्सरमधून बाहेर काढायचे आणि जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं रवा ठेवायचं आणि त्याचे बॉल्स बनवायचे आणि ते फ्राय करायचे आणि मस्त बरोबर
हां. हं. अच्छा. ओके. त्याच्या सो काय तर ओके, एन्जॉय सगळ्यांनी खा. गरम गरम असं आणलेले आहे. हे बघा.
खूप छान आहे.
म्हणजे ब अंजू बघ कसे खाते मस्तपैकी. हे मी पण टेस्टसाठी घेतलेलं आहे आणि बाकी अशा सगळ्या जणी छान आणि बाकीच्या अजून मैत्रिणी येणार आहेत, त्यानंतर एन्जॉय करणार आहेत सगळ्या जणी.
आल्या, आल्या,
मला काय ट्रॅफिक लागला का जास्त? आमच्या भुकेने पोटात कावळे. आज आपल्याकडे छान लताची डब्बापार्टी आहे. मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे आमचं सूप पिऊन झाले, कारण आम्हाला इतकी भूक लागली होती आणि लताने केलेलं सुंदर सूप आम्हाला राहत नव्हतं. ते गॅसवर असं उकळतं सूप बघून बघूनच आम्हाला एकदम टेम्पटिंग.
बघूनच.
आता आपण सगळ्यांनी इथे डबे छानपैकी आणले, तर मला प्रत्येकीने काय काय आणलं ते प्लीज सांगा. पहिलं म्हणजे सांग तू काय आणलंय, पटापट सांगा.
मी आणलंय फलाफल, मस्त टेस्टी.
झालं. बस. कल्पना, तुझं काय?
शेगाव कचोरी.
शेगाव कचोरी.
मी पुरी आणि आळूवडी.
अच्छा, आणि सुचिता तुझं?
मी मटर पनीर, मटर पनीर जरा घे ना डब्यात, हे डब्याकडे मटर पनीर, रायता, पापड, मटर पनीर हे घे ना हे आत.
हो, असं घ्या. ड- मटर पनीर रायता, येस. अंजू तू, अंजू तुझं दाखव.
तिथनंच झूम करू. येते ना, येते ना तोपर्यंत.
मी व्हेजि मी व्हेजिटेरियन कटलेट आणलेत.
हे बघ.
असे कर, असे कर. हा.
हा, आणि
हा. आणि चटणी चटणी.
डिलिशियस.
आणि मी छानपैकी प्रसाद आणलाय, म्हणजे शिरा असं म्हणतात पण मी प्रसादच केलेला आहे सगळ्यांना स्वीट डिश पाहिजे म्हणून. आता सगळ्यांनी छानपैकी एन्जॉय करा.
तुझं दाखव.
मसाले भात.
आणि सग मसाले भात, सूप सूप
तुझं दाखव. दाखव दाखव, सूप आहे ना ते दाखव.
सूप एकदम छान छान, सगळ्यांची काळजी घेऊन असं सूप बनवलेलं आहे विदाऊट अजिनोमोटो.
मसाले भात.
ओके. मसाले भात पण दाखव.
हो, मसाले भात पण. येस.
चला आता.
आजचा मेनू माझा फर्स्ट झालेला.
कल्पना, कल्पना असं वरून घे, वरून घे कल्पना, वरून घे.
चला आता मस्त
हा हा
वरून डिश.
सगळ्यांनी आस्वाद घे.
हे घे सगळ्यांचं असं डब्याचं डब्यांचं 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 घे.
फक्त हेच येते डब्यांचं. डब्यांचंच येतं.
हा.
सुरुवात पहिलं भाताने सुरुवात शेवटी करतो ना.
आमचं नको घेऊ, डब्यांचं
आता आता लवकर सर्वांनी सुरुवात करा.
नाही शेवट म्हणजे कसं नाही.
छाया, तू आईस्क्रीम आणलायस ना, खूप सुंदर आहे.
हो, मी आईस्क्रीम आणली.
कसं बनवलं जर थोडक्यात सांगशील एका.
ही बटरस्कॉच आईस्क्रीम आहे. अर्धा लिटर दूध, फुल फॅट दूध घ्यायचं क्रीमचं आणि दुसरं साधं नाही, फुल फॅट क्रीमचं दूध घ्यायचं. त्याच्यामध्ये C M C powder, G M S powder आणि अर्धी वाटी साय, ते पण सगळं मिक्स करून उकळ दूध उकळून त्याच्यामध्ये टाकून थोडंसं थंड करून त्यानंतर ते फ्रीजरला ठेवायचं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी काढून ते बॅटरनी परत त्याच्यामध्ये साय टाकायची आणि बॅटर जे असतं ना, काय
अरे वा.
बीटर.
ब्लेंडर, ब्लेंडरनी ते त्याचं चयन करायचं.
हां, ब्लेंडर. ओके.
जोपर्यंत पातेल्याच्या बाहेर असं पाणी, बर्फाचं पाणी सुटत नाही तोपर्यंत त्याचं चयन करत राहायचं.
हां,
त्याच्यानंतर मग ते डब्यामध्ये ठेवून फ्रीजरला ठेवायचं.
ठेवायचं.
झाले, खूप इझी.
सुंदर, एकदम एक्सपर्ट आहे.
आता सगळ्यांनी
आणि नेहमीच आईस्क्रीम, म्हणजे नेहमी आम्हाला आईस्क्रीम दे. सगळ्यांनी आता आईस्क्रीम एन्जॉय करा.
साखर साखर टाकायची राहिली.
चला. <laughs>
साखर टाकायची एका लिटरला.
साखर, त्याच्यामध्ये साखर पण टाकायची.
आणि साखर टाकायची ना, हो, साखर तर आलीच ऑटोमॅटिकली, ते समजून घ्यायचं आपण.
ते समजून घ्यायचं आता. एकदम मस्त, एकदम खूप सुंदर, खूप छान, खूप मस्त छान.
जरा कमी कर ना ग.
घ्या की एवढी
अगं घ्या घ्या, सगळ्यांनी खा.
ए, ते आता वितळायला लागला, खा ना, त्याचा दूध पिला.